पुण्यभूमी देहू गाव, जगी तुकोबाच नाव, देऊनिया जोड, भक्ती आणि शक्तीची.
साधा आहे. त्याच्यात काही होत नाही पण. सगळे की पाहुणे रावळे. पाहुणे रावळे नाही. व्हिडिओ आहे डायरेक्ट. थांबा ना.
हो, या ना. व्हिडिओ येतो. नाही हो, नाही करतच काही नाही. ती काय आहे नाही एक ओळखी. एक आहे पण ताई विचारते. फोटो नाही, व्हिडिओ आहे. हे कोण आहे? मामा आहे का? दोन्ही पण काय म्हणूनच बसले कोण मस्त निवांत. फोटो कोणी आणले? काय मस्त आणले इथं दोन्ही पण दोन्ही. चला बसा. बरं थांबा, घेते निवांत मध्ये घेते, थांबा. हाय करा सगळ्यांनी एकदा आता. <laughs> हे आमच्या आशीची मंडळी आली सगळी.
तर इकडे सगळे पाहुणे मंडळी बसलेली होती आणि इकडे आलेले होते आमचे हर्षीचे पाहुणे मंडळी. तर सर्व लेडीज वगैरे आल्या होत्या आणि जेंट्स देखील होते पाठीमागे. तर अशा प्रकारे छान अशी तयारी चालली होती.
आमच्या कोमल आले.
तर व्हिडिओला मी जास्त व्हॉइस ओव्हर केलेला नाही आणि व्हिडिओ जसा आहे तसा मी टाकलेला आहे, कारण व्हिडिओ जो आहे तो दुसऱ्यांनी शूट केलेला होता, त्यामुळे थोडंसं मी देखील बिझी होते त्यामुळे. तर इकडे सर्व कार्यक्रम वगैरे छान असा पूजा वगैरे झाली होती आणि त्यानंतर जेवणे वगैरे चालली होती. तर सर्वांची जेवणे वगैरे झाली आणि इकडे पाहुणे मंडळी देखील छान अशी आपला गप्पांचा आपण भोजनाचा आस्वाद घेतल्यानंतर छान असे त्यांच्या म्हणजे गप्पा मारत होते. तर हा आहे त्यांच्या घराकडील संपूर्ण जो परिसर. तर हे जे आहे तर हे आहे त्यांचे जुने घर, म्हणजे जे अगोदर जिथे राहत होते तर हे आहे ते घर. तर इकडे देखील लेडीज वगैरे सर्व जेवायला बसल्या होत्या. आणि कसं असतं ना की ह्याच कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वजण अशा कार्यक्रमाच्या वगैरे निमित्ताने सर्वजण एकत्र येतात, गप्पा गोष्टी होतात आणि छान असं वाटते.
जेवा जेवा.
तर इकडे जेवणामध्ये देखील छान असा मेनू वगैरे होता. तर सर्वांची जेवणी वगैरे झाली आणि मग त्यानंतर सर्वांच्या गप्पा गोष्टी वगैरे झाल्या आणि जी होम टूर आहे तर ती पूर्ण क्लिअर मी काही तुम्हाला देऊ शकले नाही, कारण की एक्झॅक्ट जी सुरुवात जी आहे तर ती मी खूप उशिरा केली होती, कारण सगळे केल्याच्या नंतर मी तो जो होम टूरचा व्हिडिओ जो आहे तो शूट केला होता. तर एका दिवशी असंच एका दिवशी नक्की निवांत तुम्हाला मी होम टूर देईल. तर हॉल वगैरे तर तुम्ही बघितलं असेल आणि तुम्हाला सर्वांना अंदाज आला असेल की बेडरूम वगैरे हॉल वगैरे कशा आहे काय आणि किचन वगैरे देखील. तर पूर्ण घराचा व्हिडिओ काही माझ्याकडून शूट झालेला नव्हता. तर इकडे होत्या राधिकाच्या नणंदबाई वगैरे, तर त्यांच्या देखील छान अशा गप्पा चालल्या होत्या. यांना तर तुम्ही ओळखतच असाल. आणि ह्या एक खाली ज्या बसल्या आहे ग्रीन कलरची जी साडी आहे, म्हणजे थोडीशी पोपटी कलरची साडी, तर तिथे त्या बसल्या आहेत त्या तिच्या आजी सासूबाई. आणि इकडे त्यांच्या एका रूममध्ये पूजा वगैरे मांडून घेतली होती, जी वास्तुशांतीची जी पूजा असते. तर हे देवघर तर तुम्ही बघितलं आणि हे एक हॉल आहे. तर मधला जो पॅच सोडला होता तिथे देखील छान अशी POP वगैरे करून घेतली होती.
स्वागत आहे तुमचे आणि नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आहे राधिकाची घरभरणी म्हणजे वास्तुशांतीचा कार्यक्रम. तर इकडे पाहुण्या वगैरे आल्या होत्या. ह्या आहे राधिकाच्या ननंदबाई. आता यांना लक्षात ठेवा, म्हणजे इथून पुढे व्हिडिओ दिसल्या ना, ते लग्नात दिसलेलं आहे का? लग्नाचा व्हिडिओच नाही केलेला आहे, नाही केला लग्नाचं, फक्त आम्ही तिथपर्यंत आलो का तेवढा व्हिडिओ केला. आणि त्याच्यानंतर मग मी आज जशी इथं बसलेले तसं तिथं होती पेटीपाशी राखण. तर बाहेर चाललं आहे पाहुण्यांची जेवणे वगैरे. तर मी बसले होते इकडे साड्या वगैरे टिपण्यासाठी आहेर वगैरे. तर ही आहे राधिकाची रूम. तर अशा प्रकारे बनवून घेतलं आहे फर्निचर वगैरे. इकडे आहे मेकअप आरसा. इकडे आमची पाहुणी आली आहे.
तर
ही खूप लांबची पाहुणी आहे, लांबची पाहुणी लवकर आली. तर इकडे आहे राधिकाचा आणि दादीचा मस्त स्वीट कपलचा फोटो. एवढा उशीर का बरं केला ग? आणू इकडे आणू.
इकडे चालले होते आमचे दाजींचे छान असं गुलाबजामुनवरती ताव मारण्याचा, तर व्हिडिओ बघून त्यांना देखील समजेलच. तर त्यानंतर राधिकाची जी मुलगी आहे तर तिचं आगमन, हे आहे तिचे काका काकू, तर त्यांच्या हाताने तिचं आगमन वगैरे करण्यात आलं.
आले की थोडे हा हा दाबाडे दोघं फ्रंटला घेऊन जाते.
म्हणजे नवीन घरामध्ये जे गृहप्रवेश आहे तर तो केला होता ब्राह्मणाच्या हस्ते, कारण की अजून तिला या घरामध्ये आणले नव्हते, कारण की वास्तुशांतीची जी पूजा आहे तोपर्यंत ते छोट्या मुलांना आणत नसते म्हणतात.
इकडे बघा. तीच पुरीचं दोन्ही घेतलंय आलं सगळं.
तर त्यामुळे नंतर पूजा वगैरे झाली आणि त्यानंतर तिला
मी तिकडून पाहिजे होते का? घ्या ना आपलं, इकडूनच घ्या आपलं. जवळ शांत आहे तर झाला पण व्हिडिओ.
झाला का पूर्ण? झाला का? आला का? परत माग माग काही करायचं नाही. चला या प्रवेश. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं.
मी कुठं जाऊ?
त्याचा फोटोग्राफरला व्यवस्थित ठेवा रुमाल तो फोटोग्राफर.
तुमचा पदर पहा बरं का इकडं दिव्याकड. गुण होय, गुण आला काय घराचा दर्शिक? घराचा गुण लागला, शांत झालं लगेच. तुम्ही त्या दिवशी पतसंस्थेत आले होते ना? पतसंस्थेत झाला आता जे बाप्पा. बरं एक मिनिट. व्हिडिओ फोटो कोणाच्या चांगले निघते माझ्या घ्या होते. आरतीचा पकडे व्हिडिओ घे ना. ऐक ना. हे चालले आता आमचे दाजी. हे जवळ लांबचे पाहुणे चालले, जवळचे पाहुणे थांबणार आहे. हो हो. तर इकडे बनवलेलं आहे त्यांनी फ्रेश होण्यासाठी जे वॉशरूम वगैरे आहे ते. याला काय म्हणते? Basin, basin, ring light.
यांचा व्हिडिओ चालू झालेला आहे.
आणि इकडे आहे बाथरूम वगैरे, तर आंघोळ बाथरूम. आणि इकडे पाठीमागे आहे टॉयलेट वगैरे. तर बरं बरं इकडे आहे तिच्या ज्या मोठ्या जाऊबाई आहेत त्यांची रूम. तरी आहे त्यांची रूम. तर त्यांनी रूममध्येच अटॅच बाथरूम वगैरे केलेलं आहे. तर अशी आहे यांची रूम. आणि राधिकाची रूम तर मी दाखवलेलीच आहे. इथं असं मेकअप आरसा बसवला का? इथं मेकअप आरसा बसवून घातलं त्यांनी. चलाच एक वरती चला.
ही राधिकाची बहीण.
असं का? चला, पण लाईट बंद असते. तर आत्ता आम्ही जाणार आहोत वरती. वरती कसं आहे हो? हां, आणि राधिकाची मोठं जाऊ बाई आहे, माहिती आहे सगळ्यांना, पण सांगते तरी पण. हो. प्रसाद अरे घेऊन ये त्यांच्या. इकडे आहे खाली पायऱ्या वगैरे. आणि इकडे आहे वरती टेरेस. हो, टेरेसवर लय भारी लाईट आणि ते लावले. हा, इथे फोटो पण भारी येते ना. इथे यांना दोघींना झोका खेळायला बांधलेलं आहे. हा, मग बोर झाला की इकडे यायचं वर आणि झोका खेळायचा. तर असा आहे वरचा व्ह्यू.
कुठे झोका खेळायला? कुठे?
रात्री मस्त दिसतं.
कुठे सांग ना.
लाइटिंग वगैरे लावले.
कुठे सांग.
तुम्ही खाली पण कलर देऊन घेतला का याला? हा.
मस्त केलं. हे काय वाळू घातलं इकडं? बाजरी, मठ. अयो, हे भिजलेलं मठ आहे काय मग? एवढे भिजले होते.
खराब झाले होते, एक कट्टा होता.
अरे डाळ करून टाकू, डाळ होईल ना. इकडं अंधार आहे आता, इकडं नको जायला, दिसतं पण नको. इकडं तुमची शेती नाही, शेती इकडे आहे तुमची नाही का पाठीमागं?
तिकडे नाही, तिकडे.
इकडं ऊस वगैरे. आता इथून खालचा नजारा दाखवते. बापरे, स्वयंपाक चालू का अजून? सकाळपासून बिचारा स्वयंपाकामध्ये.
कुठं
ओ भैया भैया.
झोका कुठे? मला दिसतच नाही.
तर कार्यक्रम वगैरे झाला आणि मी थांबलो त्यांच्याकडे रात्रीच्याला.
मला घेतच नाही तो.
घेते नाही काय. आणि इकडे आमची वेदांती देखील आले आहे. तर पाहुणे वगैरे भरपूर होते आणि सकाळपासून काही जेवढा व्हिडिओ काही करणं झाला नव्हता. तर मी मोबाईल जो आहे तो दुसऱ्यांकडे दिला होता. तर त्यांनी जसा होईल तसा व्हिडिओ टाकलेला आहे मी आपल्या चॅनलवरती. तर नक्की व्हिडिओ बघा आणि घर कसे वाटते नक्की कमेंट करून सांगा. तर आता जे संपूर्ण घर आहे तर इथं अजून देखील भरपूर अशी गर्दी चालू आहे रात्री जेवणाची वगैरे. तर जो वरचा जो व्ह्यू आहे तर तो असा आहे. तर अगदी छान असा कार्यक्रम वगैरे झाला आणि घरभरणी जी आहे त्यांची जी म्हणजे वास्तुशांतीची जी पूजा आहे ती खूप छान अशी पार पडलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. आवरलं राधिका? <laughs> तर आमची राधिकाच्या आज घरभरणी असून राधिका इकडे आज पोरीमुळे बिझी होती, कारण तिचं बाळ खूप रडत होतं, बाळ छोटं आहे.
हो.
तर परी झोपली आता झोळीमध्ये. आणि हे आहे त्यांचं जुनं घर.
परी नाही, आरुवी.
आरोही आपण परी म्हणतो ना,
आरुवी पण आहे तिचं नाव आहे ना?
हो.
सगळे तिचं नाव.
त्याच्यामुळे तू काय तिकडे व्हिडिओ आली नाही. <laughs> साडी चेंज करायची आता.
करायचं आता.
बरं पसारा
पसारा.
बाप इतका राड झालेला आहे आता.
तिकडे पण लय राडा झाला असेल.
साड्या साड्या नुसतं कपड्यांचं सगळे सगळे कपडे कपडे.
लय राडा झाला असेल.
हां, राडा भरपूर आहे आता, तेवढा काढावं लागेल आणि करावं लागेल. तर आता आवरलं राधिकाचं. आवरलं नाही अजून, बाहेर जेवण चालू. आता किती वाजले? वाजले 8 वाजले.
8 वाजलेत. 8 वाजलेत.
अजून बाहेरचे जेवण चालू आहे. म्हणजे यांचे जवळचे जे पाहुणे ते रात्रीच्या येऊ राहिले. तर आता चालू आहे बाहेर आवरावर. आता आम्ही देखील आमचं आवरून घेतो. आज आम्ही थांबलो तर सकाळीच उद्या पटकन दिसत आम्हाला काढून द्या. <laughs> सकाळीच जाणार आहे आम्ही.
माझं बांगडी निघणार नाही ना.
<laughs> बरं चला.